नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. धक्कादायक बातमी आहे, महाराष्ट्राला सुन्न करून सोडणारी बातमी आहे. आजची सकाळच मुळात एक वाईट बातमी घेऊन आली आहे. महाराष्ट्राचा दादा गेला. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुप्रीमो अजितदादा पवार यांचं विमान अपघातात आज निधन झालं आहे. म्हणजे पूर्ण महाराष्ट्र हा धक्का सहन करू शक शकला नाही. जेव्हा या बातम्या येऊ लागल्या सकाळी सकाळी, तेव्हा अनेकांचा विश्वासच बसे नाही की अशी बातमी येऊ शकते. सध्या निवडणुकांचे दिवस आहेत, जिल्हा परिषद निवडणुका लागल्या आहेत. जिल्हा परिषद निवडणूक या निवडणुकीच्या प्रचारसभा करण्यासाठी अजितदादा आज सकाळी मुंबईहून विमानाने निघाले. आठ वाजून दहा विमाने त्यांच्या विमानाने उड्डाण घेतलं आणि आठ पन्नासला म्हणजे चाळीस मिनिटांनी ते बारामतीमध्ये उतरणार होते. बारामतीला त्यांची सभा होती. या चाळीस मिनिटात होतं की नव्हत्याचं झालं, होतं नव्हतं झालं. बारामतीमध्ये उत उतरत असताना, लँड होत असताना या विमानाला अपघात झाला. एका शेतात उतरत असताना हे विमान व्यवस्थित उतरू शकलं नाही आणि त्याने आपटलं ते आणि कोसळलं आणि मोठा स्फोट झाला. तुकडे तुकडे झाले त्या विमानाचे आणि काही क्षणात ते खाक झालं. उतर कोसळण्याआधी विमान घिरट्या घालत होतं आणि ते शेतातच ते घिरट्या सुरू होत्या, त्यामुळे गावकरी वगैरे आजूबाजूला धावले होते विमान पाहण्यासाठी. पण जेव्हा ते आपटलं, मोठा स्फोट झाला तेव्हा भयंकर होत ते दृश्यच फार भयंकर, भीषण अपघात. भीषण अपघाताने महाराष्ट्राच्या मोठ्या नेत्याला खाऊन टाकलं. म्हणजे विमान कोसळलं तेव्हा गावकरी शेतातले लोक धावले. ते दादाचा मृतदेह, दादाची डेड बॉडी बाजूला उडून पडली होती. राज्याच्या उपमुख्यमंत्र्याची बॉडी, ते विमान कोसळलं, आपटलं, तु तुकडे तुकडे झाले. दादाची डेड बॉडी बाजूला पडली होती एका बाजूला. लोकांनी दादांचा गॉगल आणि दादांच्या हातातलं घड्याळ त्यावरून अनेक त्यांच्या परिचितांनी त्यांना ओळखलं. काहींनी नवं ब्लँकेट आणलं दादांना, ते गुंडाळलं त्या ब्लँकेटमध्ये. म्हणजे हा अपघात झाला तेव्हा सुनेत्रा पवार म्हणजे दादांच्या पत्नी या दिल्लीत होत्या. खुद्द शरद पवार म्हणजे अजितदादांचे काका मुंबईत होते. या बातम्या जशा कानावर आल्या, सुप्रिया सुळे यासुद्धा दिल्लीत होत्या. या बातम्या आल्या तेव्हा सारे बारामतीकडे जायला निघाले. पूर्ण पुणे जिल्हा, बारामती, महाराष्ट्रातले दादांचे चाहते सारे बारामतीच्या दिशेने धावतायत. इतका हा मोठा जबरदस्त धक्का आहे. दादांचं वय काही जायचं नव्हतं, फक्त सहासष्ट वर्षांचे होते दादा, डबल सिक्स. त्यांना खूप खूप काही व्हायचं होतं. सहा वेळा उपमुख्यमंत्री होते होते दादा, पण त्यांना उपमुख्यमंत्री राहायचं नव्हतं, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं. ही सुप्त महत्त्वाकांक्षा होती. त्यासाठी त्यांनी आपल्या काकाचा पक्ष फोडला, राष्ट्रवादी फोडली, भाजपसोबत येऊन बसले, भाजपसोबत महायुती केली, तरी त्यांना उपमुख्यमंत्री पदच मिळालं. सब्र का बल मिठा होता है. त्या हिशोबाने दादा दादांनी जुळवून घेतलं होतं देवेंद्र फडणवीसांशी, चांगले संबंध होते दोघांचे. तर असा म्हणजे अतिशय महत्त्वाकांक्षी नेता एका एका अपघातात महाराष्ट्राला गमवावं लागला आहे. महाराष्ट्राचंही नशीब म्हणावं की काय, कारण याआधी म्हणजे ग्रहणच लागलं आहे महाराष्ट्राला. विलासराव देशमुख हे अकाली गेले, नंतर आर आर आबा पाटील, आबा पाटील हे आजारपणात गेले, नंतर गोपीनाथ मुंडे यांचं अपघाती निधन झालं. आज पुन्हा एकदा महाराष्ट्राचा दादा गेल्याचं आपल्याला म्हणजे या भीषण वास्तवाशी महाराष्ट्राला सामोरं जावं लागतं आहे. पूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडाला आहे. खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने लोक ढायढाय रडत आहेत. दादांचे चाहते, दादांचे कार्यकर्ते, त्यांना तर ते म्हणजे सर्वस्व गमावल्याची भावना त्यांच्यामध्ये आहे.
त्यामुळे महाराष्ट्रावर कोसळलेलं एक संकटच आहे. खुद्द देवेंद्र फडणवीस म्हणाले की बाबा दिलदार आणि दमदार मित्र गेला. म्हणजे मुख्यमंत्री फडणवीसांनी अजितदादांचं वर्णन दिलदार आणि दमदार मित्र गेला असं म्हटलेलं आहे. राज ठाकरे म्हणाले की दिलदार विरोधक गेला. म्हणजे विरोधकांनाही हवा असा वाटणारा हा नेता आज काळाने आपल्यापासून खेचून नेला आहे. नियती मोठी क्रूर असते, क्रूर, पण ती इतकी क्रूर असेल असे कोणालाही स्वप्नातही कधी कल्पना नसेल. कालपर्यंत हसणारे, मिस्किल विनोद करणारे, समोरच्याशी पंगा घेणारे, म्हणजे म्हणजे या निवडणुकीत दादांनी गेल्या निवडणुकीत महापालिकेच्या पिंपरी चिंचवडमध्ये पुण्यामध्ये भाजपशी टक्कर घेतली. प्रसंगी म्हणजे एक दादांना कळत होतं की समोरचा विरोधक बलवान आहे, भाजप आहे तो, तरी दादांनी टक्कर घेतली. कारण कारण संकट झेलण्यात अजितदादांना मोठा रस होता. संकटाशी लढायचे लढत आले ते, पण ही शेवटची लढाई त्यांना झेपली नाही असं दिसतंय. काळाने आपल्या त्यांना आपल्यातून ओढून नेलं आहे. त्यांना श्रद्धांजली.